आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, राज्यातील शाळांना अनुदान मिळणार, पत्र निघाले 8 डिसेंबर 2024. दुसरी अपडेट आहे वार्षिक सुट्ट्याबाबत, आपण सविस्तर पाहणार आहोत. पत्र निर्गमित झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना अनुदान देण्याबाबत 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत 6 डिसेंबर 2024 शिक्षण संचालक यांच्या साक्षी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कायम विनानुदानित तत्वावर मान्यता दिलेल्या कायम शब्द वगळलेल्या इंग्रजी माध्यमाव्यतिरिक्त राज्यातील अनुदानासाठी पात्र उरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना एक, अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे. दोन, त्रुटीत असलेल्या व विहित कालावधीत त्रुटीपूर्तता केल्याच्या शाळांना वैकल्पिक अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे. अघोषित शाळा तुकड्यांना अनुदानासाठी पात्र करणे. डोंगराळ व दुर्गम भागातील पटसंख्या निकषात सुधारणा करणे, अनुदानास पात्र करणे. सैनिकी शाळांच्या अतिरिक्त तुकड्यांना अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करण्याबाबत संदर्भातील क्रमांक 1चे शासन निर्णयान्वये निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णय तातडीने अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने अहवाल सादर करण्याबाबत संदर्भातील अनुक्रमांकचे शासन परिपत्रक निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार शासनपत्र दिनांक 26/11/2024 मधील मुद्दा क्रमांक 134 प्रकरणी शासनाचा अहवाल सादर करावयाचा असल्याने शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार अनुदानास पात्र घोषित करण्यास आलेल्या सद्यस्थितीत नोव्हेंबर 2024 अखेर प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या 20, 40, 60% प्राथमिक शाळा तुकड्यांची संख्या तसेच त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी सोबत विहित प्रपत्रात शासन निर्णयासोबत विहित केलेल्या प्रमाणपत्रासह दिनांक 12/12/2024 रोजी समक्ष उपस्थित राहून सादर करावी. परिपत्रक पाहूया. 6 डिसेंबर 2024चे 14/10/2024 ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून शाळांना अनुदान वाढीव टप्पा देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. 2025च्या सार्वजनिक सुट्ट्याची यादी जाहीर. पहा संपूर्ण यादी. 7 डिसेंबर 2024. महाराष्ट्र राज्य शासनाने 2025 या वर्षातील सार्वजनिक सुट्ट्याची यादी जाहीर केली आहे. याबाबतची अधिसूचना दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी काढण्यात आली आहे. क्रमांक 6 1124 91 29 प्रक्राम्य सुलेख 1981चा 26 कलम 25 खाली जे अधिकार भारत सरकारच्या गृह मंत्रालयाची अधिसूचना क्रमांक 39/168 JUDL 3 दिनांक 8 मे 1968 अन्वये महाराष्ट्र शासनाकडे सोपविण्यात आले आहे. त्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने अधिसूचनेद्वारे महाराष्ट्रात राज्यात सन 2025 सालासाठी खाली नमूद केलेल्या दिवस सार्वजनिक सुट्ट्या म्हणून जाहीर करीत आहे. सार्वजनिक सुट्ट्याची यादी 2025.
महाराष्ट्र राज्य शासनाने काढलेल्या अधिसूचनेनुसार 2025 या वर्षात तब्बल 24 सार्वजनिक सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. तसेच एक सुट्टी ही बँकांना देण्यात आली आहे. सार्वजनिक सुट्ट्याची यादी पुढीलप्रमाणे आहे. प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारी, महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025, होळी दसरा 14 मार्च 2025, गुढीपाडवा 30 मार्च 2025, रमजान ईद ईद उल फित्र 31 मार्च 2025, रामनवमी 6 एप्रिल 2025, महावीर जनकल्याणक 10 एप्रिल 2025, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिल 2025, गुड फ्रायडे 18 एप्रिल 2025, महाराष्ट्र दिन 1 मे 2025, बुद्ध पौर्णिमा 12 मे 2025, बकरीद ईद 7 जून 2025, मोहरम 6 जुलै 2025, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 2025, पारशी नववर्ष दिन 15 ऑगस्ट 2025 शुक्रवार, गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट 2025, ईद ए मिलाद 5 सप्टेंबर 2025, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर 2025, दसरा 2 ऑक्टोबर 2025, दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर 2025, दिवाळी बळी प्रतिपदा 22 ऑक्टोबर 2025, गुरुनानक जयंती 5 नोव्हेंबर 2025 आणि शेवटी ख्रिसमस 25 डिसेंबर 2025. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग उपविभाग 4 डिसेंबर 2024 सार्वजनिक सुट्ट्या 2025च्या जाहीर झालेला आहे. परिपत्रकसुद्धा निघालेले आहे. हे पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.